परफेक्ट ग्रेव्ही आणि जबरदस्त चवीची मसाला भेंडी. फार वेळ न घालवता आपण ही रेसिपी करायला घेऊयात. नमस्कार, मी सांची, सांचीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मसाला भेंडी करण्यासाठी मी भेंडी घेतलेली आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो ही भेंडी आहे. मस्त अशी कोवळी भेंडी आहे, काटे असलेली. ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ही चिरून घेऊया. तर ही दोन्ही बाजू अशा भेंडीच्या काढून घ्यायच्या आणि मध्ये कट कर उभा कट करून मग परत मध्ये आडवा कट करायचा. ही अशा पद्धतीने आपण भेंडी चिरून घेणार आहोत. भेंडी छोटी असेल तर मध्ये कट नाही केली तरी चालेल. एक साधारण अशा एवढ्या आकारामध्ये आपण भेंडी कट करून घेणार आहोत. भेंडी धुतल्यानंतर मी ती व्यवस्थित पुसून घेतली होती, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. तुम्ही इथे बघताय, हे अशा पद्धतीनं मी सगळी bhendichi bhaji चिरून घेणार आहे. ही भेंडी मी चिरतीये तोपर्यंत एका बाजूला तेल गरम करत ठेवलंय. तर तेल व्यवस्थित गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण ही भेंडी तळून घेणार आहोत. ही तळलेली भेंडी वापरून आपण भाजी कर केलेली भाजी खूप मस्त लागते. एक वेगळी अशी चव येते भाजीला, मस्त चटपटीत लागते. तर तुम्ही इथे बघताय छान अशी भेंडी आपली तळून होतीये. तर ही भेंडी आपण व्यवस्थित अशी तळून घ्यायची. तुम्हाला दिसत असेल भेंडी तळल्यानंतर तिचा रंग वेगळा होतोय. ही अशा पद्धतीने व्यव छान अशी भेंडी तळून झालेली आहे. ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी सगळी भेंडी तळून घेणार आहे. इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, थोडेसे जिरे घातलेत, हिंग घातलेला आहे आणि इथे मी एक साधारण मध्यम आकाराचे तीन कांदे बारीक चिरून घेतलेत, ते मी याच्यामध्ये घेतेय. आता हा जो कांदा आहे हा आपण छान परतून घ्यायचा आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत आपण इथे कांदा परतून घेणार आहोत. आपण इथे ग्रेव्ही करतोय, तर इथे मी साधारण एक दोन टेबलस्पून हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलंय. हे जे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे हे आपण तेलावरच परतून घेणार आहोत. छान कांद्यासोबत हे परतलं जाणार आहे, कारण कांदा आपण इथे खूप असा खूप वेळ भाजून नाही घेतला. थोडासा रंग बदलून तो थोडा मऊ झाला की आपण लगेच डाळीचं पीठ घातलंय. म्हणजे डाळीच्या पिठासोबत आपण अजून थोडा वेळ कांदा परतून घेणार आहोत, म्हणजे डाळीच्या पिठाचा जो कच्चेपणा आहे तो सुद्धा पूर्ण निघून जाईल.
आता इथे मी बारीक केलेला लसूण घातलाय आणि हा लसूण सुद्धा आपण यासोबत परतून घेणार आहोत. इथे मी जसे इन्ग्रेडियंट्स घालतीये ते घातल्यानंतर प्रत्येक वेळी थोडा वेळ परतून घेतेय, कारण यामुळे ग्रेव्हीची चव खूप छान लागते. आपण बऱ्याचदा कांदा बारीक करून घेतो मिक्सरवर आणि मग त्याची ग्रेव्ही बनवतो, पण हे अशा पद्धतीनं कांदा जेव्हा कट करून त्याची ग्रेव्ही बनवतो ना, त्याचा एक त्याचं एक छान असं टेक्स्चर येतं आणि चव पण अर्थातच चव पण छान लागते. तर हे अशा पद्धतीनं आपण एक एक इन्ग्रेडियंट घालून ते परतून घ्यायचे. आता इथे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत आणि थोडंसं मीठ घातले मी इथे आता, आणि हे सगळं आपण पुन्हा परतून घ्यायचं आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला छान मॅश होतील इतपत शिजवून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर एक साधारण सगळ्या सगळे जेव्हा जेव्हा मी इन्ग्रेडियंट घातलेत ना, ते घातल्यानंतर थोडा थोडा वेळ हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता आपण इथे मसाले घालूयात. हळद, त्यानंतर तिखट, थोडंसं नेहमी वापरतो ते तिखट एक चमचा घातलं आणि अर्धा चमचा थोडासा रंग येण्यासाठी लाल तिखट इथे घातलेलं आहे मी. आता हे हे सुद्धा आपण थोडंसं परतून घेऊयात आणि इथे मी गरम पाणी घालतेय. इथे पाणी घातल्यामुळे मसाले करपणार नाहीत आणि हे जे सगळे जिन्नस आहेत ते छान एकजीव होतील. तर हे आपण व्यवस्थित थोडंसं परतून घेऊयात, एक सारखं करून घेऊयात. आता याच्यावर आपण झाकण ठेवून याला छान वाफ येईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत हे असंच ठेवून द्यायचं. गॅस एकदम बारीक ठेवायचा. आता वाफ आली आहे, आपण झाकण काढूयात. तुम्ही इथे बघताय बाजूला तुम्हाला दिसत असेल छान असं तेल सुटलंय आणि रंग सुद्धा छान आलाय. तर आता आपण हे थोडं एकत्र करून घेऊयात घेऊयात. थिकनेस आलाय ग्रेव्हीला, तुमच्या लक्षात येत असेल डाळीच्या पिठामुळे वगैरे, आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित मॅश झालेत, सगळं अगदी एकजीव झालंय. छान अशी ग्रेव्ही तयार झाली आपली, तुमच्या तुम्हाला दिसत असेल. हे सगळं मिक्स करून घेतलंय आपण. इथे आता मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतीये आणि आता परत गरम पाणी याच्यामध्ये घालतीये. आता हे पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव छान लागते. या ग्रेव्हीमध्ये अगदी आवर्जून शेंगदाण्याचं कूट घालायचं. तुम्ही इथे बघता याला छान अशी उकळी आली आहे. आता आपण जे जी भेंडी तळून घेतली होती ती भेंडी याच्यामध्ये घालूयात आणि हे सगळं आता एकत्र करून घेऊयात. भेंडी तळलेली असल्यामुळे तिला त्या भेंडीला काही वेगळं शिजवायची गरज नाहीये. आणि ही जी आपण ग्रेव्ही बनवली आहे ही आपण व्यवस्थित परतून घेतली आहे, छान शिजवून घेतली आहे. त्यामुळे आता भाजी व्हायला काही फारसा वेळ लागणार नाहीये. तुम्ही इथे बघताय उकळी पण आलेली आहे. आता मी इथे एक चमचा गरम मसाला घातलाय, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातली आहे. आता हे आपण मिक्स करूयात. आता मीठ घालताना आपण मगाशी जेव्हा ग्रेव्ही परतली होती तेव्हा सुद्धा तेव्हा सुद्धा मीठ घातलं होतं, तर त्या अंदाजाने मीठ घालायचं. आता हे एकत्र झालंय, याला एक पाच मिनिट वगैरे आपण झाकण ठेवून छान वाफ आणून घेऊयात, म्हणजे भेंडीमध्ये ही जी ग्रेव्ही आहे ती छान मिक्स होईल. आता मी झाकण काढतीये. खरंच खूप छान दिसते ना भाजी, मस्त लागते. bhendichi bhaji खूप प्रकारे करता येते आणि भेंडी मुळात लहान मुलांना तर खूप आवडते, त्यामुळे सतत एकसारखी भाजी करण्यापेक्षा अशा वेगवेगळ्या भाज्या खायला त्यांनाही खूप मजा येते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, Sanchi's Kitchenला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारचं बेल आयकॉन आठवणीनं क्लिक करा. या आणि अशा सोप्या रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.